करण्यात येईल अशा खुट्या मारून ठेवल्या. सदुसष्ट एकोणीसशे सदुसष्टच्या नंतर आणि त्याच्या अगोदरचे पुरावे घेऊन ते दिलं जाईल असाही त्याच्यात उल्लेख नाही. त्याच्यात खूप काही किचकट केल्यामुळं एकतर किचकट करू नाही तर सुलभ करू. आमचा कालपासून विरोध आहे मुख्यमंत्री साहेबांना की आम्हाला अर्धवट नको, निजामकालीन दस्तावेज जमा करून त्याचा प्रथम अहवाल स्वीकारून महाराष्ट्रातला मराठा समाज एक हे सगळ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या हे कालपासून म्हणणं आहे. त्यामुळं तो अध्यादेश आम्हाला मान्य नाही. तुम्ही शहाणे असाल तर तो रद्द करा, आम्हाला नको, आम्हाला सरसकट द्या. आणि तुम्हाला वेळ का पाहिजे, तुम्हाला आता नवीन अडचण काय, किती दिवस पाहिजे आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना देणार का, याचं समोर येऊन कारण सांगा, मग आम्ही बघू. नसता हे मात्र आंदोलन आरक्षण मिळेपर्यंत मराठा समाजाला मी शब्द दिले थांबणार नाही. हे आंदोलन आरक्षण मिळेपर्यंत थांबू शकत नाही.
पण सर्वपक्षीय नेत्यांचं, आमदारांचं असं म्हणणं आहे की वेळ दिला पाहिजे आणि मुख्यमंत्री पण कालपासून असं सांगतायत की तुम्ही सुद्धा वेळ दिला पाहिजे, सरकार सकारात्मक आहे. सरकार तुमच्याशी या माध्यमाच्या द्वारे, पत्रकार परिषदेद्वारे एका अर्थाने संवाद साधतो आहे. तुम्ही पण एक पाऊल पुढं किंवा मागं असं करून सरकारला काही सांगतायत का?
ह्यांच्या सगळ्याच्याच गोळ्या संपल्या का काय? मी बसायच्या आधी म्हणाल काय होते यांना, मग पुरं रक्त आटून देते, आठ दहा दिवस होऊन देते आणि मग म्हणते ती वेळ पाहिजे. यांच्या आधी डोके का ठेपेल नाहीत का? का यांना चांगला सूर्यावर आल्याशिवाय सुचत नाही काही? आठ दहा दिवस चांगलं रक्त जाळून देते, मग म्हणते वेळ पाहिजे. मराठा समाजात जाणून बुजून गरम केलं जातं यांच्याकडून. चला ठीक आहे, असू द्या काय असायचं. मी रक्त जाळायला माझ्या जातीसाठी भेट नाही, मी आणखीन रक्तात काय हाडकं सुद्धा जाळून घेईल. पण त्यांना काय वेळ पाहिजे, त्यांना वेळ कशासाठी पाहिजे? महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना ते आरक्षण देणार का, कसं देणार, काय करणार, हे सविस्तर आम्हाला इथं येऊन सांगा. त्याच्यावर आम्ही पुन्हा मराठी विचार करू. निर्णय मराठ्यांचा आहे अंतिम, काय करायचं ते.
हे
पण तुम्ही इथं येऊन बोला, तिकडे आडून गोळ्या हाणू नका.
तशा पद्धतीने सरकारनं तोडगा काढावा का? कुठल्या पद्धतीने काढावं? कारण तुम्ही पण तोडग्यासंदर्भात काही सांगणार.
नाही पण ते तोडग्याला मला कळू दे तर यांचं खरं आहे का खोटं.
वेळ मारून न्यायचा असेल तर एक पाच मिनिटं मिळणार नाही. आम्हाला कळू द्या नेमकं यांच्या मनात काय, आता ती ती द्या आम्ही इथं बळच काय म्हणू आम्ही हा वेळ देतो किंवा नाही देत, असं दोन्ही म्हणू शकत नाहीत ना आम्ही. आता आम्हाला कळू द्या ना प्रॉब्लेम काय, यांच्या गाडीचं डिझेल संपलं काय, म्हणून वेळेला कारण पाहिजे, गाडी पंक्चर झाली.
म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष प्रत्यक्ष चर्चा करायला तुम्ही तयार आहात तिथं येऊन?
आम्ही नव्हतो ना तयार त्यांच्याशी, पण ते मध्ये म्हणले ना, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले ना, ते म्हणले आता ते म्हणतात आमच्या कोणत्याच मंत्र्याला आरतुर बोलू नका. बरं जाऊ दे, दोन चार दिवस असं गोड बोलून बघू देतात का देतात का कसं आरक्षण. अ ते म्हणले ना चर्चा माध्यमातून होणार नाही. आता आम्ही चार दिवस झाले सांगतो बोलता येते तोवर या, येतात का? म्हणजे हे इतके खोडीच आहेत म्हणून खपाखप बोलतो मग यांना मी. हा बघ, हे असले यांना गोडीनं बोललं की येत नाहीत, काड्या काड्या घालायची सवय लागली यांना. मग मराठ्याला नाही निघत दम, मग मराठी तापड.
म्हणजे असं म्हणायचं का तुम्ही चर्चेला या, तोडगा निघेल काहीतरी?
अजिबात येऊ नका, तिकडेच राहा. तसं उलट नाही, सरळ सरळ तुम्ही म्हणताय वेळ द्या, का पाहिजे, कशासाठी पाहिजे, तुम्ही कसं देणार मराठीला आरक्षण, याच्यासाठी तुम्हाला गरज असली तर तुम्ही हे बोलता येतं तवर, नंतर येऊ नका, एकदाच या, रस्त्याने तुम्हाला कोणी अडणार नाही, माझ्या मराठीत तुमचं संरक्षण करते. दोनदा सांगितलं. आता बळच बळच तेच तेच विषयाचा अर्थ त्यांना मार्गच नाही काढायचा, येऊच नका, बघू काय होती. आज मी संध्याकाळपासून पाणी सोडणार आहे, बघू हे कसं काय मराठ्यांना आरक्षण देत.
पाटील, सर्व पक्षीय नेते होते याच्यामध्ये, एक लक्षात घ्या. तुम्ही तुम्हाला जे अगोदर समर्थन व्यासपीठावर देत आहे वगैरे म्हणत होता तुम्ही, आता हे सर्व पक्षांचं एकमत आहे.
तेव्हा बी सगळेच पक्ष होते ना दादा, म्हणून तर आम्ही चाळीस दिवस दिले ना, तेव्हा पण सगळेच पक्ष होते. आता तेच नमुने पुढे आलेत परत. तुम्हाला थोडंसं ते काहीतरी वाटू द्या, स्वतःच्या लेकरासारखं दुसऱ्याच्या लेकरांचं पण वाटू द्या. नुसतं वेळ वाढून वेळ मारून नेऊ नका. गोरगरिबांच्या लेकरांचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय, याच्याकडे जरा पक्षाचे एक लक्ष द्या ना. आणि कोण म्हणतो तुम्हाला पक्ष जे होते सगळे, ते सगळे एकच आहेत आतून, ते फक्त आम्हाला मराठ्यांना येड्यात काढतात. आता मराठ्यांना ओळखले, कोणता पक्ष असो हे आपले नाही तर भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस म्हणजे काय जे असतील ते पक्ष जेवढे असतील तेवढे मराठ्यांना आता ओळखले की हे आपल्या लेकरासाठी उठूच शकत नाहीत, आपण आपलंच उठलं पाहिजे. त्यामुळं लोक पक्षापासून सणासण मराठी बाजूला झाले, कारण हे हे एकच आहे सगळे. हे दाटून म्हणतात वेळ द्या, मागच्या बारीने वेळ द्या म्हणजे दिला का नाही, आता दिला, आता कशाला पाहिजे सांगा बरं. चला तुम्ही या चर्चेला सांगा, या गोष्टीसाठी पाहिजे, असं असं मराठ्याला आरक्षण देणार आहेत आणि इतक्या दिवसात देणार आहेत, मग आम्हाला बोला तुम्ही. चला ये या समोर, तुम्ही एकदा होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी पाणी, या समोर चला.
म्हणजे फायनली फायनली Finally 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 one line तेच आहे.
नाही का तुमचा आता कुठल्याच पक्षाच्या नेत्यावर विश्वास राहिला नाहीये?
चर्चेला या स्लोगन.
याने ते म्हणतात है का माझ्याकडे ढकली का तुम्ही येऊच नका, तिकडेच येऊन ना झोपा, काही गरज नाही आम्हाला.
तुमचा आता कुठल्याच पक्षाच्या नेत्यावर विश्वास राहिला नाही का?
त्या आणि विश्वास असत कसं लोकेशन बसलो असतो.
दादा, पण सर्वपक्षीय ठराव जो आहे हा आजच्या बैठकीमध्ये पारित केलेला आहे की आरक्षण देणारच म्हणून.
मागच्या बारी ठरावच केला तर मग मागच्या बारी काय होतं त्याला काय म्हणते ते वेगळं होतं काय मला माहित नाही, मी आडा नाही बोलत. मागच्या बी पण ठरावच होता ना. तुम्ही ठराव करायला उद्योग काय धंदा मांडला काय तुम्ही? उठलं की ठराव पारित करा आणि ठराव पारित. तुम्हाला का पाहिजे प्रत्येक सांगा, तुम्ही ते कागद लिहून फसवू नका आम्हाला. का पाहिजे, कशासाठी पाहिजे, तुम्ही मराठ्यांना कसं देणार, किती दिवसात देणार, कसं देणार आहेत, काय आहेत, ते आम्ही आमचा विचार करून सांगू. नाही तर तुम्हाला पाच मिनिटं मिळू शकत नाही. होऊन द्या काय व्हायचं.
मनोज जी, हिंदी में जानना चाहेंगे कि आज जो बैठक हुई है सर्वदलीय, उसमें सबने सर्वसम्मति से प्रस्ताव पास किया है कि मराठा आरक्षण होना चाहिए, लागू होना चाहिए, लेकिन उसके लिए समय की मांग की है और आपको अपना अनशन छोड़ने की मांग सर्वसम्मति से की गई है। आपकी क्या प्रतिक्रिया है?
अनशन भी उपोषण भी दोनों नहीं छूटेगा. हमने पहले ही उनको सबको ठराव पारित किया था, इसलिए तो समय दिया था. आप क्यों समय चाहिए? आके बोलो इधर मेरे सामने आओ जरा, पीछे मत गोला मारो, सामने आओ, बताओ क्यों चाहिए, किस लिए चाहिए, कैसा रिजर्वेशन मराठों को देने वाले हैं तुम, कितने दिन में देने वाले हैं, आप क्या करने वाले हैं, ये सब हमको बताओ पहले, फिर मराठी देखेंगे देना है या नहीं देना, नहीं तो पांच मिनट भी नहीं मिलेंगे.
यानी आप चाहते हैं कि रोड मैप जो सरकार बना रही है आरक्षण देने को लेकर, वो सब कुछ आकर यहाँ अगर बताएंगे तब आप अपना अनशन छोड़ेंगे?
रोडला काय झालं?
रोड मैप एक तरह से प्लान अगर आपके आके यहाँ बताएंगे तो आप अपना अनशन छोड़ेंगे?
उपोषण सोडूच शकत नाही, कुछ भी हो, मैं अनशन छोड़ने वाला नहीं हूँ, कुछ भी हो. फक्त ए गपरे घरी जा, तुला दम नसेल नाही तर घरी जा म्हणा त्याला.
मनोज जी, मनोज जी, शाम का अल्टीमेटम क्या है? आप जल जाते हैं.
वो कोई प्रॉब्लम नहीं, मैं अनशन छोड़ूंगा नहीं, कुछ भी हो नहीं छोड़ूंगा.
आज आपने अल्टीमेटम दिया है कि आज शाम तक आप पानी छोड़ देंगे, और अब क्योंकि अभी तक कोई फाइनल नहीं हुआ, क्या कहेंगे?
अल्टीमेटम क्या है? शाम तक का.
नहीं नहीं, ये देखो, मराठा करोड़ों की संख्या में आंदोलन में जुट चुका है, करोड़ों की संख्या. इससे और एक हमको फायदा हो गया मराठा. भारत देश के सभी राज्य के मराठी हमारे पीछे खड़े हो गए. आप सभी तरफ आंदोलन हो रहा है कि हमारी मांग ऐसी है कि मराठा को कुणबी प्रमाण पत्र दे दो. क्यों? क्योंकि हमारा एक मराठा भाई आरक्षण में है, हम हमको क्यों नहीं दिया ये बोल रहे, दे दो में बोल रहे हम, क्यों नहीं दिया? हम है, हमारा है, वो हमारा हक का क्यों नहीं दे रहे? दूसरे के घर में क्यों जाओ जाओ बोल रहे हैं हमको? हमारा है वो ही दे दो, ये हमारी मांग है और हम पूरी करेंगे. सरकार कुछ भी करे, ये शांति का युद्ध सरकार को नहीं पेलेगा. आगे आगे देखो, नहीं पेलेगा इनको क्या होता है.
जिल्ह्यामध्ये जमावबंदी केली जाते, इंटरनेट बंद केले जात आहेत.
क्या आपको सरकार की नीयत पर शक है मनोज जी? क्या आपको सरकार की नीयत पर शक है? क्या सरकार आपको देना नहीं चाहती है? आपको ऐसा लगता है कि मराठाओं को जानबूझ करके आरक्षण नहीं दिया जा रहा है?
ये तो सात सात पीढ़ी से चल रहा है, जानबूझ के नहीं दिए जा रहा है. इस बार ऐसा हमारा और उनका बातचीत हो गई थी कि चार दिन में ये नहीं होगा, एक महीने का समय दे दो, हम पुरावे लेके आपको कायदा पारित करके हम मराठों को रिजर्वेशन देंगे. हमने चालीस दिन दे दिए, तीस दिन के बदले में. फिर आप उनके पास तो पुरावा है ही, किधर भी मिलो महाराष्ट्र में, महाराष्ट्र अखंड महाराष्ट्र है, ये बटे वाला नहीं, अखंड महाराष्ट्र. मराठवाड़ों में अहवाल पुरावे सब मिल गए तो उसका प्रथम अहवाल बना के समिति को राज्य का दर्जा देने देके आप महाराष्ट्र के सभी मराठों को मराठा और कुणबी एक है बोल के रिजर्वेशन दे के ओ बी सी में समावेश कर सकते हैं. इसमें दो हज़ार एक का कायदा से आप मराठों को रिजर्वेशन दे सकते हैं, आपको कोई प्रॉब्लम नहीं, लेकिन आपकी इच्छा नहीं है. लेकिन आगे आगे देखो, इनकी इच्छा तैयार हो जाएगी, ये मराठों को रिजर्वेशन देंगे, हम उनको सबको उनको ठेपे को लाएंगे. ये मराठों की शक्ति है, तुम देखो.
कल से कल से इंटरनेट कनेक्शन काट दिया है, आपकी आवाज जो है बंद करने की कोशिश सरकार की तरफ से हो रही है।
मराठों की और मेरी आवाज कभी कोई नहीं दबा सकता. ये आठ के पार झंडे लगाने वाले छत्रपति के मावले, इनकी आवाज कोई दबा नहीं सकता. हमने हमारे दिल पे लिया तो आवाज इनकी बंद हो सकती है पांच मिनट में, हमारी आवाज बंद नहीं हो सकती. मीडिया के ये भाई हमारी आवाज कभी बंद नहीं होने देंगे. उन्होंने छतरिया लाया है आप मीडिया वाले, वो छतरिया से दिखाते हैं हमको, हमारे लोगों को, लेकिन हम पर अन्याय नहीं होने देंगे और हम रोकने वाले नहीं, तुम कुछ भी करो. रात को आपने देखा एक मराठों को पता चला कि मुझे क्या ले जाने वाले हैं, क्योंकि क्या उपचार करने वाले। मराठी इतने अंदर आ गए कि अंदर इधर मूंगी को भी नहीं आना पड़ा, मूंगी ही नहीं आती इधर, उधर नहीं जाती। इतने मराठे खड़े हो गए कि परिसर के, पूरे परिसर के रात कड़े कोट बंदोबस्त मराठों ने रात को इधर लगा। पूरे परिवार परिसर के मराठे थे, एक गांव के नहीं थे वो, महाराष्ट्र के काने कोपरे से आए थे। और हम लड़ने के लिए सज्ज है, सरकार ने चिंता करने की जरूरत नहीं, हम सज्ज है, लेकिन तुम वातावरण खराब मत करो। सरकार को ये विनती है, इस वातावरण खराब मत करो। मराठे वातावरण खराब करना नहीं चाहते, आप वातावरण बिगाड़ना चाहते हैं। मराठे शांति से आंदोलन कर रहे हैं। महाराष्ट्र में हमारे आदमी के ऊपर किसी पर मामला दर्ज मत करो, क्योंकि हमारे लोग शांति से आंदोलन कर रहे हैं।
एक
आपको आप करेंगे तो आपको भारी सरकार को पड़ेगा।
एक शेवटचा प्रश्न एक शेवटचा प्रश्न असा आहे की काल रात्रीपासून जालना जिल्ह्यातली इंटरनेट सेवा बंद केली होती.
मला काहीच कळलं नाही कोण काय म्हणतं.
रात्री रात्रीपासून इंटरनेट सेवा बंद केली होती. आता संभाजीनगर जिल्ह्यातली सुद्धा ग्रामीण भागातली इंटरनेट सेवा अठ्ठेचाळीस तास बंद करण्यात येत आहे. काल परवा बीडमधली होती, अर्धा मराठवाडा इंटरनेट सेवा बंद आहे. काय याच्या मागे काही तुम्हाला वाटतं का?
असू शकतं ना, याच्या मागे षडयंत्र सरकारचं असू शकतं. पण मराठ्यांना सांगतो, मला काय होणार नाही, तुम्ही काळजी करू नका, फक्त शांततेत आंदोलन करा. यांना काय षडयंत्र करायचे ते करू द्या. माझा मराठा समाज मराठ्यांना न्याय देण्यासाठी सक्षम आहे, कारण ही मराठ्यांची अवलाद इतकी भेकड नाही की तुमच्या नेटवर जिवंत राहणारे किंवा चालणारे. आमच्या आमच्या रक्तामासात लढण्याची शक्ती आहे, आम्ही आमचं लढून मिळू. पण तुम्हाला आणखीन एकदा सांगतो, सरकारला तुम्हाला विनंती आहे, तुम्ही असले बाजार चाळे करू नका, नेट सुरू करा, लोक वातावरण राज्याचं दूषित करू नका, तुम्हाला त्यातून काय मिळणार नाही. पण मराठे शांततेत आंदोलन करणार आणि ही लढाई आरपारची आहे. त्यामुळे तुम्हाला वाटत नेट बंद केल्याने थांबल, दहा पाच जणांवर गुन्हे दाखल केल्याने थांबल, गुन्ह्याने पुण्याने आम्हाला मराठ्याला काहीच होत नाही. घालू येडे काय करता मग, पण आरक्षण घेणार आहे. धन्यवाद, धन्यवाद.
बागेश्वर धाम यांचा कार्यक्रम, बागेश्वर धाम यांचा कार्यक्रम.